श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण साडीला खूप सुंदर असे गोंडे बसवणार आहोत. हे पहा, ही साडी आहे मोरपंखी कलरची. त्यासाठी आपण मोरपंखी कलरचा दोरा वापरणार आहोत. याला सिल्क थ्रेड म्हणतात किंवा गोंड्यांचा दोरा म्हणतात. या गोल्डन रिंगा आपण येथे वापरणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही पहा, ही सुई आहे गोंड्याची व पांढरे मोती आपण वापरणार आहोत. हा गोल्डन दोरा आहे, तो आपण शेवटला गाठी मारण्यासाठी वापरणार आहोत. हे बघा, हे मी अंतर सोडलेलं आहे 2-2 इंच. प्रत्येक गोंड्यामध्ये आपण 2-2 इंच अंतर सोडायचं आहे. चला तर आपण गोंडा तयार करूया. ही वही घेतलेली आहे. या वहीला आपण तुम्हाला गोंडा जाड पातळ जसा हवा आहे त्यानुसार धागे गुंडाळायचे आहेत. मी येथे 200 वेढे घेतलेले आहेत, म्हणजे आपला गोंडा जाड व भरगच्च दिसतो. मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने फेविकॉल लावून आपण या धाग्याची टोके चिटकवून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण गोंडे तयार करतो त्यावेळेस ते धागे पांगत नाहीत, व्यवस्थित आपल्याला गोंडे तयार करता येतात. हे पहा, या पद्धतीने आपण हा फेविकॉल असा लावून घ्यायचा आहे. हे आपले 200 वेढे घेतलेले आहेत, म्हणजे आपला गोंडा खूप सुंदर आणि जाड होणार आहे. चला तर आपण गोंडा या रिंगमध्ये ओवून घेऊया. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती साडी गोंड्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. हा शिलाईचा दोरा व सुई आहे. याच्या मदतीने आपण हा धागा या रिंगमध्ये गुंतवून ओवणार आहोत. याच्या गाठी मारायच्या आहेत. हे पहा, तुम्हाला गोंडा जेवढा लांब बारीक पाहिजे तेवढी साईज तुम्ही इथे घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तुम्हाला लांब किंवा छोटा जसा गोंडा हवा आहे त्यानुसार घ्यायचा आहे. आपण हातशिलाईची सुई व दोरा याने याला गाठी मारून घ्यायच्या आहेत. हे पहा, या पद्धतीने अशा गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे हा गोंडा सुटत नाही व निघतसुद्धा नाही, व्यवस्थित राहतो. या अशा आपण गाठी मारून घ्यायच्या आहेत. आपण 4-5 गाठी मारून घ्यायच्या. धागा आपण चाहेरी घ्यायचा आहे, म्हणजे दोरा तुटत नाही आपण कितीही ओढला तरी. हे आपण आता खालचा धागा कट करायचा आहे. हे पहा, हा आपला गोंडा तयार झालेला आहे. आपण यामध्ये पांढरा मणी ओवणार आहोत. हा असा सुंदर गोंडा आपण तयार केलेला आहे. अजून यामध्ये आपल्याला पांढरा मणी ओवायचा आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कलरचा मणी असेल तो तुम्ही ओवला तरी चालणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपण पांढरा मणी घ्यायचा आहे व तो इथे व्यवस्थित असा ओवून घ्यायचा या धाग्यामध्ये व त्यानंतर आपण या रिंगमधून हा मणी ओवून घ्यायचा. हे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने असा ओवून घ्यायचा. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, या पद्धतीने आपण हा मणी यामध्ये ओवून घेतलेला आहे. आपण आता चाहेरी धागा घेऊन या रिंगमधून वरती हा गोंडा शिवून घेत आहोत. व्यवस्थित अशा याच्या गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे आपला गोंडा व्यवस्थित बसतो. धागे व्यवस्थित ओढून घ्यायचे म्हणजे गोंडा लूज होत नाही. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. दरवाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचे तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तेही तुम्ही नक्की पहा. हे पहा, या पद्धतीने आपण मागून व्यवस्थित अशी गाठी मारून घ्यायच्या, म्हणजे आपला गोंडा कशात अडकला तरी तो तुटत नाही व निघत नाही. या पद्धतीने हा आपला गोंडा तयार झालेला आहे. जे एक्स्ट्राचा धागा आहे तो आपण कट करून घ्यायचा. हा असा भरगच्च गोंडा आपला तयार झालेला आहे. आपण इथे 200 विडे घेतले होते, त्यामुळे हा गोंडा एकदम सुंदर आणि जाड आलेला आहे. याच पद्धतीने आपण दुसराही गोंडा बसवून पाहूया. हे बघा, हा असा गोंडा आपण बसवलेला आहे. दुसराही गोंडा आपण तसाच ओवून घ्यायचा आहे. संपूर्ण साडीला याच पद्धतीने आपण गोंडे बसवायचे आहेत. मी हा आकार घेतलेला आहे. तुमच्याकडे गोल आकार असेल तर तुम्ही गोल आकाराची रिंगसुद्धा वापरू शकता, तीसुद्धा सुंदर दिसते. हे पहा, या पद्धतीने आपण ह्या अशा गाठी मारून घ्यायच्या आहेत व नंतरनं त्यामध्ये मणी ओवून गोंडा व्यवस्थित असा साडीला बसवायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे गोंडे बसवण्याची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने आपण हा गोंडा कट केलेला आहे. आपण आता यामध्ये मणी ओवून घ्यायचा आहे. हे पहा, असा मणी ओवून घ्यायचा व्यवस्थित. खूप पटकन होते हे. आपण या साडीच्या गोंड्यासाठी ह्या डिझाईनसाठी बाहेर 400 ते 500 रुपये देतो. आपण 400-500 रुपये न देता कमी खर्चामध्ये व कमी वेळामध्ये घरच्या घरी गोंडे तयार करू शकतो. हे पहा, या पद्धतीने आपण हे सर्व साहित्य आणून घरच्या घरी गोंडे तयार करू शकतो. मी याआधीसुद्धा वेगवेगळ्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. मैत्रिणींनो, मी रुखवतावर ठेवण्यासाठी ताटावरचे रुमाल व पाटावर अंथरण्यासाठी रुमाल याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत.
सप्तपदीसाठी सुपाऱ्या कशा डिझाईन करायच्या त्याचेसुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा, सपोर्ट करा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने ही आपली अशी गोंड्याची डिझाईन आज आपण तयार केली आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे बघा, या पद्धतीने आपण हा गोंडा शिवून घेतलेला आहे. व्यवस्थित अशा गाठी मारायच्या आहेत, म्हणजे गोंडा डिझाईनच्या बांगडीत वगैरे अडकला तरीही निघत नाही, तुटत नाही. या पद्धतीने आपण संपूर्ण साडीला गोंडे असेच बसवून घ्यायचे आहेत. आजची ही गोंड्याची डिझाईन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण साडीला गोंडे बसवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन आज आपण तयार केलेली आहे. मी इथे पांढरे मणी वापरल्यात, तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही वापरू शकता. हे पाहू शकता, अशी आपली डिझाईन झालेली आहे. खूप सोपी व पटकन होणारी डिझाईन आहे. दिसायलाही खूप छान दिसते व पटकन करून होते गोंड्याची डिझाईन. व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.